Miraj तालुक्यातील समडोळी येथील एका शेतकऱ्याला ऊस तोडणी मजूर पुरवण्याच्या आमिषाने तब्बल 11,70,000 गंडा घातल्याचा प्रकार उघडकीस आलाय. सदर फसवणुकीची घटना ही दिनांक 31 ऑगस्ट 2020 ते 30 जून 2024 या कालावधीत समडोळी येथे घडली आहे. या प्रकरणी कुशाबा रामचंद्र मस्कर वय वर्ष 49 राहणार समडोळी यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी फसवणूक करणाऱ्या हरीश उर्फ हरिश्चंद्र बाजीराव जाधव राहणार नाडगाव जिल्हा बीड याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कुशाबा मस्कर हे आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील समडोळी गावामध्ये राहतात. समडोळी परिसरात त्यांची शेती आहे. संशयित मुकादम हरिश्चंद्र जाधव याच्याशी 2020मध्ये मस्कर याची ओळख झाली. ओळखीचा फायदा उचलून जाधव यांनी 13 जोडी ऊस तोडणी मजूर पुरवतो असं सांगून विश्वास संपादन केला आणि त्यानंतर मस्कर यांच्याकडून दिनांक 31 ऑगस्ट 2020 रोजी 11,70,000 रुपये घेतले. पैसे घेऊनही संशयित जाधव यांनी ऊस तोडणी मजूर पुरवलेले नाहीत. मस्कर यांनी संशयित जाधव यांच्याकडे वारंवार विचारणा केली असता तो उडवाउडवीची उत्तरे देत होता. तसेच पैसेही परत देण्याचे नाव घेईना. अखेर आपली फसवणूक झाल्याचं निदर्शनास येताच मस्कर यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित हरिश्चंद्र जाधव यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल केलेला आहे. Bureau report, SBN Marathi.